नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार चारशे एकाहत्तर क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आहे नऊशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे सहाशे त्र्याऐंशी क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे तीन हजार सहाशे चोवीस क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे तीनशे शहाऐंशी क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे अकरा हजार सातशे अठरा क्विंटल. किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये.